सकाळचा नजारा आणि सकाळीच भेटलाय खेकडे दादा. ऐ शाबाश. आम्ही चाललो आज डावजे डोंगरावर. काय खालेल पिलेल तर नाही ना. इकडे थोबाडाची 12 वाजल्यात, उठून आता झाला. हाय, अर्ध्या परत चढला ना, अभी सांस फूलने लगी मेरे. अजून तर बहुत बाकी है. ते तिकडे चढायचं आहे वरतं. यो आमल्या बाय बटवा घेना माघारी आलाय. आहे का? चलो, अभी तो बहुत चढाई बाकी है. थोडे वरतं भेटू तिथपर्यंत गेल्यावर. मग बघू घामाच्या धारा कुठपर्यंत पोहोचत्यान.
जोर लगा के हैशा, जोर लगा के हैशा.
बच्ची की जान लगा के. त्यावर अडकला.
वरती अडकून दे, टाक.
ओके.
चलो.
आता बिअर ग्रिल्सची काय ना कुठं उडतंय काय बिअर, काय बिअर गिल का?
ग्रिल.
ग्रिल. ओ गॉड, क्या नजारा आहे. थोडा अजून पाऊस पडायला पाहिजे होता, तेव्हा चटकाला असता. ए डॉगी डॉन सुसू कर रहा है. चलो, तू बसतोस कुठं वेड्या? अजून आपल्याला बराच चढायचं आहे. डोक्यातला घाम तोंडापर्यंत उतरला आता. अजून तो बराच चढायचा आहे. यो आमल्या इथं बसून पडलाय बटवा घेत ना. तो आमल्याचा कुत्रा तिकडे खाली, तो पण खाजवायला लागलाय. मच्छर जावं लागले काय त्या. बसून पडला बोल. त्याच्या मच्छर बघ किती उडून पडल्यात. हा, बरोबर. फायनली माथ्यावर चढलो, बरा वाटला. एक जण खालीच राहिला आहे. या काय छत्र्या आहेत. हायला चढलो एकदांचा. हो, या रानात काय उगलं ते मला माहीत नाही, पण भारी दिसतंय एकदम मस्तपैकी.
जुरासिक पार्कची फिलिंग यायला लागली इथं ही झाडा बघून मस्तपैकी. वरता आला चढून चढून अर्धी तर नाही फाटलेलं, अजून फाटलेलं नाही, अजून फाटायची बाकी आहे. नाही इथं भेटल्या मला कोली भाजी. इथं आहे, इथं आहे. कडवी आहे का गोडवी आहे काय माहीत नाही, आपल्या इथं काय ओळखता नाही आहे. गावठी आहो तरी पण ओळखता नाही. आता कोणाला तरी घेण्या लागेल, मदर बिदरला नाही तर बायकोला, तेव्हा ती ओळखाल. अजून आमच्या गावात कोलीभाजी तर काय खाल्लेलं नाही ना, गावची साथ होईल, बकरी बिकरी कापजतील तर हा मग येतील ना कोलीभाजी खातील. हा हा थोडेसे वरता आलं तर मला भेटला एक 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 नाही, एकच नाही, बरीच पडल्यात इकडं. बघ काकडा, ती शेवल्यात टाकतात बघा, ती काकडा आहेत इथं वरतं आहेत, पण ती पण उलगल्यात सगळी. दीपक मस्त आहेत हो. ती खारत पण टाकतात, नाही त्याचा लोणचा पण करतात. भारी आहेत.
आता आपण पोहोचलो, अर्धा डोंगर चढलेला आहे हो. रस्ता याने चुकवला आपल्याला, तिकडून आलो असतो.
मी चुकवलेलं नाही, तू मोबाईल मध्ये
रस्ता बिलकुल पण नाही आपल्याला दिसत नाही. रस्ता आहे इथून, लागेलच.
अरे रस्ता बरोबर आहे, हमको सीधी चढ़ाई करना पड़ेगा अभी.
हा गावचा माणूस, याला रस्ता माहिती नाही, काय बोलायचं आता.
नाही, असा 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 कोण काय सांगतात त्या नवा माणूस आला का मग त्याचा काम काढून घ्यायचं असते.
रस्ता दाखव पुढं. मी नवा ना, मी जुना आहो.
ये आपा इकडे पण कोलीभाजी आहे. ये काय काहीतरी इकडून वाटतं मला का ये साईडने, ये साईडने वाटतं भुरी असली का ती गोडी असते, आणि तेलपुली असल्या का मग ती बोलतो खजरी असते. असा काहीतरी कोलीभाजीचं शास्त्र आहे, पण ते आपल्याला काय माहीत नाही.
तू फक्त नावाचा आदिवासी आहेस का?
अरे आदिवासी हाव ना येड्या.
ही हाडाचा आदिवासी बन.
हाडाचा आदिवासी बनाय ना आपली का. आता झाडा रेली का येड्या, डोंगर पण सगळा तोडून नेला लोकांनी.
काय
इथं काय रे, ती पण ते सुकले आहे का. चलो चढो, देखते ऊपर जाके काय भेटता है काय नाही भेटता है. आमल्याची 12 ठिकाणी झाले.
12 ठिकाणी काय रस्ता तू चुकवलास तू.
नहीं नहीं, हमारे यहाँ ऐसा ही होता है.
मध्ये
आमल्याचा मोत्रीला माग आइए. फायनली आमल्या के कुत्ते ने हार मान ली और वो मागचे मागच पल गया. त्याची लय मच्छर चावली. इकडे तिकडे लोळत हिंडत होता नाही, तिकडून त्या पल्ला असेल खाली, असं आपली गृहीत धरू. हा आणि पुढे चढल्यावर बघू येतो का काय त्या पाऊस. काय फायनली आला भाईनी जिद्द सोडली नाही. तो बघा तिथं झाडाची इथं आला शेवटी. वरतं तळ्यात आहे, अजून तर बराच बाकी आहे, पण थोडंसंच बाकी राहिलं आहे.
ये जर आमल्या, चल चल वरत लाव वरत. थोडासा रेलाय, जास्त नाही, थोडासा यू इतना असा. यो यो आमल्या चाललाय पुढं.
ती गेल्याने शेपूट राहिला.
यस ब्रो, असं असतं ते, कसं असतं त्याचं. थांब तिथून थांब.
चलो पुढे मिळू आपले.
यो बघ वा ही आमल्या.
माझी फाटली आहे.
हा त्याची फाटली, माझी फाटा फाटा राहिली. थोडासा पाणी पिला. या इकडे देवगाव, या इकडे देवगाव.
हे भाई काय मस्त गारवा आला.
काश बेरगिलीची आठवण आली मला.
हो
काश एक झटका ना एक फटकारा पाऊस आला असता. आय आमले चल.
काय मोसमी वारे वाहतात,
मोसमी वारं तर वाहतायच. मोसमी नाही रे, मान्सून वारं, पावसाळी वारे, मान्सून वारे.
पावसाळी वारे.
तसा आपले भूगोल इतिहास जरा जास्त वाचलाय ना. हाय हो, आपल्या डायरेक्ट तिथं जायचं, तिथं दिस दिस ते टिकीव. बरं बघू आमल्याची किती दम आहे. हाय या
हे बॅग
सूरज की पहली किरण हमारे टोन पे आ गई. थोड़ा सा ऐसा वाकड़ा बोलता हूँ नहीं. चलो चल आमल्या. अरे ये ना भाई, व्हिडिओ चालू आहे. ये अजून एक मोठा करू का रट्ट्यास. या
मी सांगितलं बॅग घेते लावडू कसा झाला.
अरे थांब, अरे येड्या चल ना. व्हिडिओ शूट करायला दिसत नाही. हा व्हिडिओ चालू आहे, दिसत नाही का रांडीच्या? हे बघ चल ये. आमल्या इतकी लांबी आपल्या दांडी घ्यायला गेली, याचा काय भरोसा नाही, कधी तुटून पडेल. आमल्याची गई फट गई आमल्या की, अभी बाकी है तो ये
इतनी बडी फट गई है, पण काय करशील.
शान जायपर काय नाही. ऐका काहीतरी सांगतात रे त्या, आठवण आहे मला त्या. आता मेंदूने जरा काम करायचा बंद केलाय, भुगतच आला ना, काय खाल्लेलं नाही तेव्हा. आय हो यस चढलोच. फायनली पहिली स्टेप झालेली आहे आपल्याला सक्सेसफुल.
आज ठरलंय आ मी सक्सेसफुल.
अजून तो बराच चढायचा, अजून तो बराच चढायचा आहे. ते अजून नाही तिकडं. आता फायनली वन स्टेप गेली, आली पूर्ण. ये साईडला देवगाव, ये साईडला इकडं, हां ये साईडला इकडं कुडूस, ये साईडला खुपरी, नाही ये वरच्या साईडला आहेत सूर्यदेव नारायण. हां हा, फायनली आंब्याची कुत्र्याने येऊन कमबॅक केलाय. त्या खालीच राहिला, त्या डबल खाली गेला. हाय. हा. ये नज़ारे आपके लिए इधर से घर बैठे देखो. सुधऱ्याचा डायलॉग. हा, एक नंबर. आणि एकाचा आमचा हालत दाखवतो, थांबा 5 मिनिटं थांबा. ये बघ, ये ये गांड फटी तो फटी मगर नवाबी नाही घटी. फायनली झोप गया उभी. ओके, मिळू पुढच्या तिथं, पुढच्या टोकावर. चला, आता आपल्या याचा पुढचा प्रवास म्हणजे थोडासाच राहिला आहे आणि तिथपर्यंत जायचं तिकडं ते. चलो आ जाओ, एक सिनेमॅटिक शॉट आपके लिए फरमाइश. चलो वेडा आजा गणपत. आज थोडासा धुका असता ना तर एक नंबर वाटला असता. रपा रप. ये देख, इधर से भी खाई और इधर से भी खाई. रस्ता थोडंसंच आहे, त्या वाईल्ड अँगल आहे म्हणून त्या जरा दिसत असेल. आहे मम्मी पप्पा जबरदस्त. इथं ही खाई ना, इकडची झाडं आहेत. बघा. वारा थोडा मस्त येते, थोडा जास्त झाला असता तर बरा झाला असता. हा. थांबल्या, अजून तर बराच बाकी आहे. <laughs> अजून तर तिकडे बराच बाकी आहे. इथपर्यंत यांना पोहोचला डायरेक्ट डोंगर पे. नजारा बघा. ते ते त्याच्यावर जायचं, ते याच्यावर. याचे तर फाटले, पण मी जायचा प्रयत्न करतोय.
याची फाडले, मी शिवून घेतले.
मी तर जाईन का. चल भेटू थोडे याच्यानंतर तिकडं. पुढं बसून व्हिडिओ काढायचा आहे. हां काढ, तू बसून व्हिडिओ काढ. एक पण मी जाऊन येऊ का इथं वरता? खरंच जाऊ का? चल, खतरों के खिलाड़ी अभी जा रहे हैं उधर, उधर ना इधर इधर, ये टेकड़ी पे इधर इधर. जरा तर एकदम जबरदस्त बसलाय. तो बोलतो मी येत. तर आपले बघू जावं ते का काय ते, जायचं तर लागेलच. इतके जवळ आलं ना, डबल नाही गेलो तर मोठा पोहायचा नाही. आपला अर्धा झालेले वर चढायचा, अजून तिकडे खाली खालून हा लाव, अजून अर्धा रेला चढायचा. वरतं गेल्यावर भेटू. वर झाला फायनली आपला चढून झालाय बघ तिकडे खालून. आता काय आहे त्या आपणच. ओ यस, चढलो फायनली, वरतं चढला. हो guys, yes, just do it, just do it. हा चढलो एकदांचा. हा हो, थांब थोडा ये तू, वाईड अँगल येऊ. आमल्या चढलो फायनली. हाय, बरा वाटला चढून ना किती वर्षातून. आता आपल्याला उतरायला लागेल. सगळा आला फोटो वगैरे काढून एक नंबर. आता आपल्याला डायरेक्ट खाली उतरायला लागेल, थेट थेट खाली जायला लागेल. आणि आता आपले कॅमेऱ्याची चार्जिंग पण संपत आले. सगळा आला आहे. आमल्या काय आला नाही, आमल्या तिथं खालीच आहे. आता बघू चार्जिंग उरली तर काय असेल थोडासा शूट करू वाटल्यास, पण आता तर सगळा संपलेलं आहे, थोडीशी राहिली चार्जिंग. पण नजारा एक नंबर आहे. तिचा प्रवास, थोडीशी बॅटरी तर थोडासा शूट करू. आ जाओ, चलो. ये कालेडॉन, चल बेटा.
ही सकाळी भाजी ह्याची पण घेऊन कंपनीत ना मी कंपनीत नाव डोंगराव.
सांग आत्ता आलो.
डोंगरावर.
चलो.
हा?
अरे तिच्या आईला.
कोण कोण दुकान
आत्ता लगेच 15 मिनिटात घरी.
आपण येणार का?
हा ये इधर.
याला साव इकडून बाजून.
ये साला कौन इधर विमल खा के थुका है.
हा, मग झाल्या भाज्या आणतेस ती.
फाइनली चढ़ गए हम लोग.
शाकाहारी दुकानाची.
थांब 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 थांब, चल बेटा आजा. ए चल हिरो चल. हा भारी वाटला. तिचा प्रवास, आता जायचं आपल्याला घरी. चार्जिंग आहे तोपर्यंत काय होईल त्या दाखवू.
आता उतरायला लागेल खाली आपल्याला. बोम, बाय बाय. चलो, अभी खाली उतरने का टाइम है. बघ ना. चलो, अर्धा आलाय आता, अर्धा अजून खाली उतरायचा बाकी आहे. तर घाम तर फुटलाय, एनर्जी लेवल गेले खाली. बघू काय ग, घरी तर पोहोचू, पण खाली पोहोचवायला लागेल हा दुपार नंतर घरी जायला लागेल. हा, भूक लागले फीस. आपल्या इथं अलव होती ना रे?
तोडली ना, पेटवली पण.
ते अलव पण गेली. ते अलवा बिलवा पिकली असती, ती पण खाल्ली असती मस्तपैकी. आहे. यस ब्रो, चलो अभी खाली उतरते हैं मस्तपैकी. बोलाय पण ताकद नाही राहिले. या आईच्या गावात. वाय, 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 वा, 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 ओय. बाबा. चलो, अर्धी उतरण उतरले. आता काय उतर बडात. कुत्रा पण फीस फास चाललाय. डायरेक्ट अर्धा ब्रेक आलाय. या एक नजारा. आहेत का हलवा? आता वरचं चढू का काय? ते आता एक आमल्याला तिकडे हलवा दिसल्यात. चढशील ना वरता? आहेत पण कच्ची आहेत, घ्यायचा का नाही? तर आता आहे आमल्यावर, तू घेईल तर मग घेव, नाही तर मग जाऊ घरी तसाच. तर कवले असतील, अजून थोडा टाईम आहे, त्या एखाद्या हप्त्यात पिकतील, तेव्हा आता कोसबा पण होतील. हो चल. गंडव दिया, गंडव दिया. चल, गंडवायची गोष्ट नाही, पण यावर्षी पाऊसच लवकर पडला तर काय.
चलो, राहिला थोडासा आपल्याला खाली उतरवायचा. यो तिघस्ता वर्षी का का चौघस्ता वर्षी डोंगर कोसळला आता. हा तो कवर व्हायला लागलाय.
4 वर्ष आधी.
4 वर्ष अगोदर. आता तो होईल कवर झाडाला रुजून रुजून.
म्हणजे आता 5 वर्ष झाला त्याला.
5 वर्ष झालं. हां, 5 वर्ष झालं ना रे. गया टाइम निकलते जा रहा है, हम बड़े होते जा रहे हैं, म्हातारे होते जा रहे हैं, मगर जिंदगी में झाट कुछ नहीं हो रहा, ऐसा ही चल रहा है अभी. ऐ गए, ऐ गए. यो आईला, थांब थांब, 5 मिनटं थांब. थेट आता येऊन पोहोचलो आपले डायरेक्ट तुके मामाच्या पलाटात. कधी असाल तर गपचूप या, काकड्या चोरायला मला पण सांगा, कोणा सांगू नका. व्हिडिओ बघसाल तरी पण सांगू नका. तुके मामाच्या पलाटाला काकड्या लय लागत त्यात ना, साईडचे दिलप्याच्या पलाटात पण लय काकड्या लागत त्यात. येसाल तर मला पण सांगा. तर टाईम तर भेटा नाही काकड्या ना चोराया, पण येसाल तर सांगा रविवार बघून, तर मी पण येईन. आमल्या येशील का तू?
मी बघू, मला टाइम नाही.
या, ये काम का कुत्ता है और मैं भी साथ में. आई पडलो पडलो. चलो, फायनली पोहोच गया खाली. आईला, नंतर भेटू एखाद्या व्हिडिओमध्ये. उसाडाय कुठे गेलो तर भेटलो तर लाईक बीक करा. आपल्याला काय जास्त बोलाय बिलाय तर काय जमत नाही, नवीन खेळाडू हे मैदानात उतरलाय. लाईक बीक करा, काय शेअर बीर करायचं असेल ते करा. बाकी घ्या समजून. उसाट गँग एखाद्या वेळेस उसाट गेलं तर डबल येईल एकदा पुढचा व्हिडिओ. उसाडा गेलो तर एका दिवशी. हा ढगा बिगा एकदम मस्त आहेत. तब तक बाय. छू.